या ठिकाणी हे बघा, आपोआप त्याचे पदर सुटलेत, पाहिलं? अगदी जाळीदार असा आणि सुंदर. बाजरीचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे आहे एक वाटी बाजरीचं पीठ. तुमच्याकडे जर मेजरमेंटचा कप असेल तर मेजरमेंटच्या कपाने एक कप घ्यायचा आहे आणि कप नसल्यास तुमच्या घरात जे काही असेल, वाटी असेल तर वाटीच्या साहाय्याने तुम्ही एक कप वाटी या ठिकाणी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी 3 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या चिरून घेतल्या आहेत. 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. या ठिकाणी 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, म्हणजेच वाळलेली मेथी. अर्धे वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. पाव वाटी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आपण प्रथम हे कुटून घेणार आहोत. या ठिकाणी खलबत्ता आणि मुसळी मी घेतलेली आहे. यात आपण आता हे घालूया आणि हे आपण कुटून घेऊया. तर या ठिकाणी आपलं हे कुटून झालेलं आहे. या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, यात आपण हे बाजरीचं पीठ घालूया. 1 चमचा जिरे घालूया, 1 चमचा तीळ घालूया, 1 चमचा मीठ घालूया, कसुरी मेथी घालूया. तर या ठिकाणी हे कुटलेलं अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे आपण मिक्स करून घेऊया. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं त्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर या ठिकाणी ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी आपण आता हे मिक्स करून घेऊया. आणि अजून वाटलं तर आपण अजून पाणी घालूया यात. गुठळी वगैरे काही पडत नाही, ताबडतोब हे मिक्स होतं, कारण हे डाळीच्या पिठासारखं काही चिकट नसतं. हे बघा, आपण पाणी घातल्याने लगेचच हे मिक्स झालेलं आहे, दिसलं का? हे बघा, यात आपण अजून एक वाटी पाणी घालूया.
आणि यात आपण हा बारीक चिरलेला कांदा घालूया. आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर हे बघा, तर इतकं हे पातळ पाहिजे. तर ॲक्च्युली हा डोसा नीर डोसा आहे. काय नीर डोसा म्हटलं जातं, कारण हे अगदी पाण्यासारखं आहे. दिसतंय का तुम्हाला? हे बघा. आणि नीर म्हणजे पाणी. तर आपण आता बाजरीच्या पिठाचा नीर डोसा बनवूया. तुम्ही फक्त डोसा म्हणू शकता किंवा नीर डोसाही म्हणू शकता. आणि हे काही आपल्याला तुमच्याकडे वेळ असेल तर 10 मिनटं याला झाकून ठेवू शकता, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ताबडतोबही बनवू शकता. तर मला आता लगेच खायचं आहे, मी लगेच बनवणार आहे, तर मी काही हे 10 मिनटासाठी ठेवणार नाही आहे. या ठिकाणी हा नॉनस्टिकचा तवा मी ठेवलेला आहे. यावरती आपण थोडंसं तेल घालणार आहोत, अगदी थोडंसं, आणि हे पसरून घेणार आहोत. असं करून चेक करायचं आहे आपला तवा तापला आहे की नाही. तर या ठिकाणी हा माझा जो तवा आहे या ठिकाणी ठेवलेला हा तापलेला आहे. हलवून घ्यायचं आहे आपण बनवण्याआधी आणि त्यानंतर यावरती ओतायचं आहे. आधी कडेने सुरुवात करायची. किती छान जाळी पडली पाहिली, जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, दिसले? आणि आपोआप हा इथे सुटलेला आहे तो. मस्त, खूपच सुंदर. तर या ठिकाणी माझ्याकडे बटर आहे, तर आपण हे मस्तपैकी यावरती फिरवून घेऊया. पाहिजे तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा तूप असल्यास तुपाचा सुद्धा. आणि काही नाही लावलं तरी पण छान तो टेस्टीच लागतो. वाव, मस्त दिसला, अगदी खरपूस असा. हे बघा, अगदी कुरकुरीत असा हा आपला डोसा बनून तयार झालेला आहे. हे बघा, मस्तच दिसला. अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. तर हे कडेकडेने घालायचे मस्त.
हे अशा पद्धतीने. हे बघा किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. हे बघा आपोआप त्याचा पदर सुटलेला आहे, अजिबात कुठे चिकटलेलं नाहीये आणि अगदी जाळीदार कुरकुरीत अगदी. तर आपला हा डोसा दुसरा सुद्धा तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत असा. हे बघा दिसला मस्तच. हे बघा वाव. तर या ठिकाणी गरमागरम आपले हे बाजरीच्या पिठापासून बनवलेले डोसे बनवून तयार झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे. हे बघा आवाज आला मस्त. आणि त्यासोबत दही आणि हिरवी चटणी आहे. पाहिजे तर तुम्ही ही बटरसोबत खाऊ शकता आणि असेच सुद्धा खाऊ शकतात, कारण आपण त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, अद्रक सगळं काही घातलेलं आहे, त्यामुळे असेच सुद्धा ते खाल्ले तर टेस्टी लागणार आहेत. तर आपले हे बाजरीच्या पिठापासून बनवलेले हेल्दी डोसे अगदी टेस्टी असे बनवून तयार झालेत. तर तुम्ही ही नक्की बनवा, नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद. तुम्हाला मी आता एक खाऊन दाखवते. हे बघा आवाज आला. <laughs> तर मी दह्यासोबत खाणार आहे, मला दह्यासोबत आवडतं. हे बघा. एकदम टेस्टी असे झालेत आपले हे.